नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर मंडळी, आज आपण मस्त अशी कढी भजी बनवणार आहे. तर तसं तर कढी भजी प्रत्येक घरात बनते, पण आज मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. तर सुरू करूयात. तर इथे मी एक वाटी एवढं दही घेतलेलं आहे, बेसन घेतलेलं आहे भजीसाठी आणि कढीसाठी, आणि त्यासोबत सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथे मी जिरं घेतलंय, ओवा घेतलाय, मीठ, धनेपूड घेतले, हळद आणि मसाला घेतलेला आहे. आणि आपल्याला कढीला वरून फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथं बारीक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, लसूण घेतला आहे भरपूर असा, कढीपत्ता आहे, मोहरी आहे, हिंग घेतले आणि आपल्याला कोथिंबीर पण लागणार आहे आणि पाणी घेतलेलं आहे मी. कढीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, पातळ किंवा किती दाट हवी आहे त्याच्यानुसार. तर इथे मी आता एक 2 चमचे भरून बेसन घेतले आणि वरती अगदी थोडंसंच बेसन घालते, हळद घालते अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. आता चमच्याच्या साहाय्याने मी त्याला छान असं फेटून घेणार आहे. तर तुम्हाला जर थोडीशी दाटसर कढी हवी असेल तर तुम्ही 3 चमचे बेसनचा वापर करू शकता. आता आपण पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये. तर पाणी तुम्हाला किती हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मला थोडं जास्त हवी कढी, त्याच्यासाठी मी थोडं जास्त पाणी घेतलेलं आहे. आता कढी आपण गॅसवर ठेवून दिली, तोपर्यंत आपण भजी बनवायला घेऊया. त्याच्यासाठीचं पीठ भिजवून घेऊया. तर सगळे कोरडे मसाले मी पिठात घातलेले आहेत आणि आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. तर याच्यामध्ये मी खाण्याचा सोडा घालत नाही, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता छान असं पीठ भिजवून घेऊयात आपण. आता तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान भिजलं गेलेलं आहे. आता एक 5 ते 10 मिनिटं फक्त आपल्याला तेल तापेपर्यंत हे पीठ मुरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं तेल पण छान तापलंय. आता आपण भजी सोडून घेऊयात. तर अशी छान एक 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 करत भजी सोडून घ्यायची आपल्याला. तर तुम्हाला हवे तर तुम्ही लहानही भजी बनवू शकता किंवा मोठेही बनवू शकता, पण लहान बनवलं तर ते नंतर ते कढी थोडी सोकून घेतात, त्याच्यामुळे त्याचा आकार थोडा बदलतो. तोपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये कढी पण बघायची आपली आणि भजी छान असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आपल्याला. आता भजी झालेले तळून काढून घेऊया. आता ही मस्त अशी आपली भजी तयार झालेली आहे आणि तोपर्यंत आपली कढी पण बऱ्यापैकी म्हणजे झालेली आहे. तर तुम्ही तुम्हाला किती दाटसर हवी आहे त्याच्यानुसार एकदा चेक करून घ्या. जर तुम्हाला खूप पातळ वाटत असेल कढी तर त्याला आणखीन एक 5-10 मिनिटं गॅसवर राहू द्या, किंवा मग आधीच सुरुवातीला बेसन थोडंसं जास्तीचं ॲड करा. आता कढी छान उकळते, त्याच्यामध्ये आपण भजी ॲड करूया आणि एक 5 मिनिटं फक्त आपल्याला उकळी काढून घ्यायची.
आता हे बाजूला काढून घेऊयात आणि त्याची फोडणी करूयात. तर इथे मी तेल घेतलेलं आहे जवळजवळ एक 1.5 पळी एवढं. आता त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहे. आता भरपूर असं लसूण घातलाय मी, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ऍड करा, आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आता कढीपत्ता ऍड करूयात आणि हिरवी मिरची घालणार आहे. तर ही फोडणी खूप गरम गरम अशी आपल्याला कढीवर घालायची नाही, नाहीतर कढी फुटल्यासारखी दिसू शकते. आता हिंग घालूया शेवटी थोडी आणि छान फोडणी आपल्याला छान ढवळून घ्यायची व्यवस्थित. आता ही अशीच गरम गरम घालायची नाही, 1-2 मिनिटं जरा ती शांत होऊ द्यायची. आता आपण ती कढीवर घालून घेऊयात आणि झाकण देऊन ठेवूयात आता कढीला. आता जवळजवळ एक अर्धा तास ही कढी आणि भजी असेच मुरवत ठेवायचे, तर ते वरच्या फोडणीचे मसाल्यांचे फ्लेवर पूर्णपणे उतरतील त्याच्यामध्ये आणि भजी पण छान मुरतील. तर अशा पद्धतीने तुम्ही कढी भजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला मी एक तोडून पण दाखवते. तर खूप छान अशी लागते ही भजी आणि सोडा घातला नाहीये त्याच्यामुळे ती भजी थोडीशी अशी घट्ट होते, तर ती छान लागते कढीमध्ये. पण जर तुम्हाला तशी आवडत नसेल, नरम भजी आवडत असेल तर तुम्ही नक्की सोडा वापरा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून आपल्या रेसिपीज अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे.